नंबर
एक तर बास. बोल पटपट.
मावशीबाईच्या दाराच्या पुढे भिंतीवर
पिंपळाचं झाड आहे, राम लक्ष्मणचे फोटो काढले.
तुला सर्व माहिती आहे का?
माहिती आहे ना,
तुला सर्व माहिती आहे का?
माहिती आहे.
मग चालायचं का?
चला.
बादशा चालतान बोलता मावशीबाईचा आड आला.
हॅलो, वाढ आला.
मावशीबाईला आवाज कोण देते?
ही पिंडी देणार.
पिंटी.
काय हो मोठी?
ऐ मला मोठी म्हणते का?
काय का मग
का ग मावशीबाईला आवाज दे.
देऊ का?
मावशीबाईचा खायचा नंबर, तुमचा खायचा नंबर पिण्यात, झोपण्यामध्ये, गाडीवाड्यामध्ये.
माझा माझा माझा
ऐ तुझाच असाल ग.
मग देऊ का?
दे मावशीबाईला आवाज.
माझ्याकडे लक्ष दे. माझ्याकडे
अगं या गावामध्ये आली तेव्हापासून तुझ्याच का लक्ष आहे माझं.
माझं तर या पब्लिक कडे होता, माहिती नाही कुठं जायला होते, आता बरोबर दिस.
हा ना हो, सकाळी कोणीच नाही दिसत होत. दे काय करते मग?
मावशीवाला पाहते.
मावशी मला पाहते का या पोरांवर लाईन मारते?
अगं बाई, तुला काय माहिती? तुला काय माहिती आहे का?
हा काय
मी त्यांच्यावर लाईन मारली असती, पण ते माझे भाऊ आहे हो.
मग? पाय वो पाय वो पाय वो त्यांची एकमेकाचे तोंड पाय वो, भाऊ म्हणू नको त्यांना. पाय वो माय त्यांचे तोंड कसे झाले.
देऊ का?
दे मावशीबाईला.
हा मांग बस नाही मांग बसली.
होय मागा. दुसरा नंबर
मी देते मावशीवाला आवाज.
मला माहिती होतं नक्की तूच आवाज देशील मावशीबाईला.
हा मीच देईल.
दे.
माझ्याकडे लक्ष दे.
हो काय करते मग?
अगं आवश्यक आहे.
अगं आवाज शकू नको.
मग काय करू?
आ शकू शकू लय भारी झाली तू.
हा खरंच झाली.
दे मावशीबाईला.
देऊ का?
हो
अगं मग
तिसरा नंबर.
काय ग?
अगं मला माहिती होत या सर्व पोरी लहान लहान पोरी आहे, या काही आवाज देणार नाही.
हा
तुम्ही शायने आहे, तुम्ही आवाज द्या.
अगं तुला काही माहितीये का?
काय
अगं मी मावशीला आवाज दिला असता, पण ते आई आलेत ना.
दिला असता व माय व काय व त्या म्हणजे कोण व?
हा अगं माझा नवरा तुझा पाहुणा.
व बाप रे बाप, म्हणजे तुझा नवरा आणि माझ्या दाजी इथे येले.
हा
काय व तू लगन बिगन करून टाकलं काय?
आणि मग तुला फोन लावला होता.
अगं मला मिस कॉल मारते, मी इथून फोन लावते तुला.
अगं मिस कॉल मारू, पण तुझा नंबर तर पाहिजे ना.
अगं तू फोन लाव, तू मिस कॉल मारती ना, मी फोन लावतो ना.
अगं बाई तुझा नंबर नाही तर फोन कुठं लाव मी?
असं मिस कॉल मारायला बी नंबर पाहिजे असं आहे का? चालतोय नवरा दा मला.
हा चल.
दोस्त काम काय राहिले माया राहिला का काय रे?
काय हो, त्या नवऱ्याला इकडं पाहिलं, इकडं पाहिलं, इकडं पाहिलं, तुझा नवरा काही दिसत नाही हो.
हा हा माझा नवरा दिसत नाही?
नाही ना.
बघ ना, तो कोण बसेल टोपीवाला.
माय व माय व तिथं दहा बारा दहा बारा टोप्या आहे व तिथं.
हा व ते दोस्त मित्र आहेत ना हो.
असं आहे का? मग यांच्यामधून कोणता नवरा येतो या?
त्याच सांगत ती येणार आहेत बाबा, आज चला बरं पाहिले तुमले धावसू म्हणे.
तो आहे का तो चष्मेवाला?
हा ना.
काय हो, या भारतामध्ये या देशामध्ये तुला तेवढं चित्र भेटलं होतं का?
हा हा आणि मग का शाहरुख खान शाहरुख खान
शाहरुख खान. आणि तू ग, तू
हा मी त्याची काजल.
काजल. काय व, त्या नवऱ्याशी दोन तीन शब्द चांगले बोलू का मी?
हा बोल ना बोल ना,
तू नाराज नाही होशील ना?
पण नाही मारू का बर का?
नाही हो, ते लाईन नाही मारणार मी, पण मी शब्द बोलते हा दोन तीन.
हा हा
ओ दाजी, I love you. हा आता आहे ना, मी जसं केलं तसं तुम्ही बी करा. करा ना. काय हसू राहिले तिकडं? तिकडं नाही आहे तमाशा, इकडे आहे तमाशा. हा जसं मी केलं तसं करा. सांगा ना तुम्ही, सांगा ना. हा असं आहे का? काय हो, मी बोललो, आता तू बोलून घे, दोन तीन शब्द चांगले.
हा अगं मी सांगितलं होतं की म्हटलं काना कोपऱ्यात जाऊन बस जा, पण त्या मरी जायचं सामनेच बसना.
मग असं कान्या कोपऱ्यामध्ये बसायला पाहिजे होतं, पुढे येऊन बसला खलबत्ता.
हा ना.
काय हो, दे मावशी बाईला
हा मग मी मावशीला आवाज दिला असता
तू घे.
का? ए अगं मी मावशीला दिला असता आवाज, पण आज माझा आवाजच निघत नाही.
काय हो ना, असं आहे का?
हा ना.
वय मग मांग. चौथा नंबर
अगं मी देते मावशीला आवाज.
तो देते मावशी बाईला आवाज.
मग आता देऊ का?
दे मग लवकर. नको याला सर्वांना उठून जाऊ द्या, मग एकली खलबत्ता कुठत बैस.
नाही ना, आता देते ना.
दे.
अगं आता जाते ना, आताच घालते मावशीच्या दारात पाय.
काय व असे लवकर बोलत जाय.
काय होतं तुला?
मला कसा वासा होता ना, मला काय वाटलं काय घालतील काय नाही. मावशीबाईच्या दारात पाय.
असं आहे ना, देऊ आवाज.
हा दे.
अशा आवाज येऊ राहिल्या जशा फारमच्या कोंबड्या पाजू राहिल्या.
अगं किती केलं आम्ही कच्च्या कैऱ्या, तुमचा पिकलेला आंबा आहे, असं चांगला राटून गोटून रस काढा आणि हा मंडईला द्या थोडं थोडं पियाला.
कच्च्या कैऱ्या. हो. हा नाही वो, या मंडळीला मायरस देणार नाही मी.
कोणाला देशील?
मायरस आटला मी ना कैरीची चिरी देईल.
मग
कोणाला दी? हा आंब्याची चिरी देईल.
आंब्याची चिरी का कोणाला देशील?
कोणाला देईल?
काय
तो समोर बसेल तो
तो टोपीवाला बाबा का?
आत्ता गालाला हात लावला बरोबर माहिती आहे, खाऊन देईल मी त्यांना चिरी.
का बरं देणार?
त्यांच्या तोंडामध्ये दात आहे ना, रात रातभर चोखत बसेल असे.
हा आवाज दे, दे पटकन.
देऊ का? अगे मावशे
तू रान, तू चिनाल, तू गोळी, तू गजडी,
तू चिनल, तू गोडी, तू गजडी, ए माझ्या नवऱ्याची बायको.
तू माझी बायको.
ए का गे मावशे, तो भाई मी भाई तुझ्या बाय काय जवळ का गो?
काय ग? बरोबर आहे. तू बाई मी बाई, आपला टाळा कस काय पटी?
हो नाही बसणार.
बरोबर आहे का नाही? तुला डोकं, तुला डोळे, तुला नाक, तुला दोन ते हात नावा, तुला दोन हात, तुला कंबर, तुला तेन मला हे, तुला सावारी मला नावारी नावा.
तुलबी डोकं, तुलबी डोळे, तुलबी नाक. काय भाऊ असे लवकर बोलत जाय. तुलबी दोन हात, तुलबी कंबर. काय भाऊ?
खाले बशी घ्या, खाले बशी घ्या, चालना घ्या, चालना घ्या, बटा खाले खाले बटेल्या. काय ग,
ए, पोरींनो! ए, बाया हो, गेलं ते गेलं. का गे मावशे, आमच्या सर्व पोरींची तयार झाली, तू घरात काय करत होती हो?
काय ग? अगं माझा नवऱ्याच उठलो दाबीत होती ना, डोकं ना बा.
काय भाऊ अशी लवकर बोलत आहे, मार खाण्यासारखी बोलू नको.
हा बाई, अगं सकाळ सकाळी उठली चार वाजेचा टाइम, म्हशी गोठ्यात गेली दूध काढायला.
काय करत होती घरात? हा हो
बाई काय सांगू तुला, अर्धा तास झाला दूध काढायला, अर्धा तास.
मग
मार पाणी पासाड म्हैस, मार पाणी पासाड म्हैस, म्हैस काय पाशे ना.
दूध काय नाही ना?
चला अर्धा तास होऊन गेला, दूध का पण निघत नाहीये.
मग तू काय केलं?
परत घरात गेली, कंदील घेऊन आली.
हो.
काय सांगू बाई तुला, म्हैस राहून गेली आणि ह्याला खाली बसेल होती.
आ गेल्या खाली बसले होते का गे मावशे?
हा
तुला म्हशीमध्ये ह्याल्यामध्ये फरक वाटला नाही का ग?
आगे लय फरक वाटला पोरी.
मग
म्हणतो म्हशीले छान थान राहतस, पण आई एकच कस काही ना झाला हात मा.
असं आहे का?
हा काय ग?
का गे मावशे, एका एका मुलीला विचार घेतला काय नेसलं?
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार पोरी.
मावशीबाई, मी काय घेतलं ताक, माझं म्हणे पाक तू नाही का?
हा तू इकायला घेतले ताक, तुझं मन आहे पाक. हा
या बाबा खाली जाऊन वाग.
कोणता बाबा?
ए बाय मंडी हल्ल्यावर आले.
मंडी आला राव बाबा. नाही भाऊ म्हणे तताच राय म्हणे. बाबा बरं चालूच आहे ना, एकदम आनंद मा. तब्येत पाणी काय म्हणत तुमने? लग्न विगे तुम ना दिल्ला पडी घ्या. बरं चालूच आहे ना, बरंच आहे ना, एकदम आनंद मा, आनंद मा आनंद. याम बिम चालू आहे का नाही?
कशाचं का
अरे या पोरं सकाळ सकाळी यामले जातस ना, तो व्यायाम तुला कोणता व्यायाम वाटणार तुला नाही माहिती?
मग नाही माहिती.
शिंगार, पायात पंजन, हातात तांगड्या, बांगड्या, हॉटेल आली, शेंबूड.
पाच पंजन, हातात बांगड्या, बांगड्या, हॉटेल आली, नाकात ग फुल्ली
हा बुल्ली,
फुल्ली.
तेच ना मग बुल्ली,
काय ग? मोरनी मोरनी मोरनी.
मोरनी मोरनी मोरनी.
हा
हा काय नाही तो साडीचं
सांगू
खादा ना तू, मग जोर मा बोल ना.
खादा ना मी आत्ता सांगू
काय नाही तो साडीचं?
सांगू
नाही, एक काम कर, आडून दोन तीन पोरं घे घे आणि तरी सांगत पट त्या तुला चांगलं सांगत पट्टी तता मग येऊन तरी वाकाल बाबल्या.
हा हा. काय साडीचं नाव?
काय नाही तो साडीचं?
कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है.
क्या है? कुछ कुछ होता है.
हा
अब तो भाऊ को कुछ चुप कुछ चुप देखता है तरी उसको काही नहीं दिखता है, और तो भाऊ तो मोबाइल में देखता तरी उसको काही नहीं दिखता है.
तर साडीचं नाव काय आहे?
आपली साडी
काय आहे? बापरे, तू ही बी लई चम चम करती वा.
तशी चमक चमक खेळते आपली. काय नाही तो साडीचं?
कुछ कुछ होता है.
कुछ कुछ होता है.
हा काय आहे?
तर माझ्या साडीचं नाव आहे खाजू खाजू होता है.
तिकडं मावशीबाई बाजार कशी जाते?
कशी जाते कशी जाते?
मावशीबाई कशी जाते? मावशीबाई कशी जाते?
नेमकी मावशीबाई जाते का तू जाते?
तू इथंच थांब, मी जाते.
हा हा दोन नंबर.
जाते आणि सरळ.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार पोरी.
मी केला का खव्वा?
इकायला घेतला खवा, माल आहे नवा, उघड खिडकी खाऊ दे हवा.
कशाला ग?
माल ले नवा. या कसं ऊन आहे माय ना, तो माल जाकीने ठेव, असा उघडाच राहू दे हो.
हा. कशाला?
असं गरम बापारा असा एकदम घामोघाम वीज असतो, माल खराब वीज असतो, वास मारायला लागत असतो.
नाही होत, नाही होत, नाही.
नाही वात कस काय नाही वात?
मी फ्रीज बी ठेवते.
फ्रीज आणि फ्रीज केवढं तू ना घर?
हा. आहे माझ्याकडं.
दोन प्रकारे फ्रीज राहतस, एक लंबर रास आणि असं पालतं बी रास.
कसं? हा. ऐ! तसं नाही माझ्याकडे फ्रीज, माझ्याकडे एवढे ऐ!
आ एव एवढं आहे फ्रीज, एवढं आहे का?
एवढे. हा.
हा शिंगार
सिंगर पायात पंजन, हातात बांगड्या, होटाला बसायचं नाव.
काय भारी साडी होतो नी
हा, माझ्या नवऱ्याला दिले.
का वय तुना काटका बी एवढा सुजेल तोय?
आ मी साबण होती, साबण घासती.
साबण ना साबण ना घासते तू?
हा.
नाही एक काम करणार पोरी, या काट तुना सुजे जातस ना, नारायणी कुच्चीलेच जाय.
काय? हा. हा.
हा काय कर जशी नारायणी कुच्ची मस्तपैकी एक थंड झाड देखी घ्यावा ना बाबाई ना, म्हणजे नाही तर निम्न नाही तर आंबाना झाड देखी घ्यावा ना, मस्तपैकी तडी बटकी जावा ना, दोन्ही तंगड्या लंब्या करी द्यावा ना.
हा. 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 हा.
हा आणि आपला काट घसा घसा घासणं लाव,
कसं गाला?
मग ते काही सुजणार नाही मग तुला काट त्या.
नाही, मी ना कपडे जसं राहत नाही का त्याच्यानेच होती मी.
हा असं आहे का? काय नाही तो साडीचं?
हा. पत्रे बी धिंगाणा.
पत्रे में धिंगा ना.
हा.
पाय आपली साडी कशी साडी आपली चमचम करा.
चमक चमक राहिल्यात.
हा काय नाही तो साडीचं?
पत्रे बी धिंगाणा.
तसं माझ्या साडीचं नाव आहे कांदे मी धिंगाणा,
काय हे साडे राहते का?
तसं नाव राहत मग साडी ना.
बाजार राहते साधे सरळ.
काय जाते तीन नंबर.
नमस्कार मासी.
हा माशी नाही तर गोचीड आणि आईने गोडी तू इथं.
अगं मावशी म्हणाले मावशी.
हा मावशी बोल बेटा.
ए मावशी, आज मी माल घेते, माल घेते झोकाचा, शालू नेसते लोकाचा, आणि दागिना घालते मी बिगर भोकाचा.
काय ग? काय माल घेते झोकाचा, शालू नेसते लोकाचा, हो बिगर बोक ना दागिना कसा राहा साको?
हा मावशी तुला माहिती नाही?
आ नाही
अगं मावशी तू घातलाय वापरलाय पण तुझ्या लक्षात नाही.
बाई मी लहानची शानी झाली, अजून वापरेल बी नाही, घालेल बी नाही, देखेल बी नाही, चापलेल बी नाही.
हा हा बघ ना बघ ना बघ ना कुठे तरी असेल.
नाही ना वा, मी चापलेल बी नाही, घालेल बी नाही, देखेल बी नाही, सांगा तुले म्हणे नाही.
बघ बघ बघ. नाही ए मावसे, बिगर भोकाचा दागिना तोच म्हणजे कंपाड्याचा कुंकू,
आ हा कुंकू का?
त्याला भोक आहे का?
हा व माय त्याले बोक नाही राहतो आहे खरं.
आहे की नाही?
हा
मावसे सिंगार, पायात पाहिजे, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार
झाली माझी तयारी. माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव थांब टाकले भांग पाडते.
काय नाव तुझ्या साडीचं? थांब टकल्या भांग पाडते.
हा
काय बारी नाव शेवतो ना साडी ना. दे का आपली साडी.
मावसा, हा भारी साडी आहे का तुझी?
हा तसंच आहे. काय नाही तो साडीचं?
थांब टाकल्या भांग पाडते.
तसं माझ्या साडीचं नाव आहे थांब टाकलं केस घेऊ दे.
काय केस येऊ दे.
मग बरोबर आहे ना?
ए मावसाई, झाली माझी तयारी.
हा हा काय जाते?
बाजारला कशी जाते मावशी? कशी जाते?
कशी?
अशी साधी आणि सरळ.
चार नंबर साधा कर. मापशीर कर देऊ.
ऐ!
मापशीर नाही ते.
ऐ! का गं मावशी?
आता आता मापशीर होईना ना.
ऐ! का गं मावशे, तुम्हाला विचारलं?
काय ग? हा तुला विचारलं. Once more.
का गं मावशे, तुम्हाला विचारलं?
काय ग? आहे नो बेबी कम ऑन. का पोरी तू मन पोर सारखी शे, बरं शे का नाही?
काय हो? हो. हा.
तुला काय बोललो?
नाही.
काय शिवी गाय काही नाही ना?
नाही. नाही.
तू गैरी म्हण लाडकी पोर शे, बरोबर शे का नाही?
हो. हा.
तू कितलं टोक?
नाही.
लय टोक का नाही? तुला काय बोललो नाही ना?
हा. नाही. नाही.
मग मी बी टोकस ना.
का गं मावशे, मी बाई आहे ना वा.
हा मग मी कोणी जड आहे का? कोण आहे मी? मी बाईच आहे ना.
मला ए!
तुला जाई तू का मग आते साडी नवा?
मला काय माहिती तू कोण आहे तर.
मग तुला जाऊ ना पडी मग.
काय व?
मन साडी.
हा. का गं मावशे, मी विकायला घेतलं माझं दूध.
हा कितला लिटर देस तू?
अय माय गाय म्हशींचं म्हणजे माझी मालकी हक्काचं.
घर कोणाचं?
माझं.
शेती कोणाची?
माझी.
बैलजोडी कोणाची?
माझी.
गाई म्हशी कोणाच्या?
माझ्या.
दूध कोणाचं?
माझं. अय माझ्या मालकी हक्काचं.
हा शिंगार.
शिंगार पाच म्हणजे हातात बांगड्या हॉटेल लाली डोळ्यात काजं माझ्या साडीचं नाव.
तुझ्या गाडीला ब्रेक नाही का?
No no no.
Yes yes Yes. असं मारा जोडा काम करा नाही बरं का?
घाबरा.
हा सांगितलंस तुला मी.
अय तू बोलते म्हणून मार खाते तू.
या आईने गोडी तुझी तर
ए!
नेमत बिम्मत राहायचो तू.
नाही तर काय करशील तू?
तू काय करशील असं?
हा
मग तुला जाऊ ना पडी मग.
काय बा तडाखा.
मग तडाखा. हा तुझ्या साडीचं नाव काय?
काय त्या साडीचं नाव? माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
तर माझ्या साडीचं पाय पाय आपली साडी
धर, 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 मावशे.
सापडला का वा डोकड्या?
काय सापडला का? ए मावशे, मी लहानची मोठी झाली, हे डोका कसा राहतो आणि काय राहतो मी पाहिली, मला लय हौस आहे पाहायची.
हा बाई तुला काय दायती ना तू भूमकाय जाशी.
ऐ
बाई सगळा मासा चांगला पण डोकड्या काय रा बेकार.
हा काय करतो तो?
काय करतो असं?
हा
असा मनगट सारखा जाडा असतो,
आणि त्याचा कलर?
काही पाटणार ना.
हो बापरे.
मग
आणि काय होतं त्याच्यानं?
काय होतो असं?
हा
पुढे दोर असं सुमसाम रास आणि मागे दोर असा सटकन निष्ठी जास.
हा ऐ असं पुढे हात कर की.
आणि ते ते डोकड्या तो त्याला तरी जागा दिकनी ना तरी घुशी जास डोकडे तो कधी बी घुशी.
हा. हा. ऐ, असं पुढे हात कर.
हा येस ना मार खाऊ मग मी.
हा.
काय नाव तुझ्या साडीचं?
त्या साडी माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
तर माझ्या साडीचं नाव आहे एकच कुल्ला.
काय आहे? एक- का ग या साडीचं नाव झालं का ग?
तर माझ- तसं राहतं माझ्या साडीचं नाव.
मावशीबाई बाजार कत जाते.
काय जाते नंद्या.
काय नाव आहे तुझं? अशी चमचा.
हॅलो. अय, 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 बंद करा गड्डू पडून पांच पटक ना आत आहे रे. अ अ आत आहे. बंद कर ना गड्डू पडून पांच पटक ना काय लाई तिथं? आ अय बाबी बाबीन दे दाबी.
क्या हो गया भाभी? हमारे घर में रिहर्सल चल रही थी आणि तू अंदर कस काय उन्हे?
हा हा एक काम कर, हिंदी बोल नाही तर मराठी बोल नाही तर अहिराणी बोल, कोणती तरी एक भाषा बोल.
हाँ, वो क्या बात है ना, मैं हिंदी भाषा बोलने को बहुत कोशिश करता, येत नाही तर काय करू?
हा येत नाही तर काय करू?
हा,
तू नेमकी किसका पेट का सर?
म्हणजे किसका पेट का सर?
हा
मी एक ना सर,
मग मग कितीचा पोटचा आहे तू?
मी एकाच्या पोटचा नाहीये. बारास ना.
बारास ना? कस काय?
मना बाप होता वंजारा, मनी माय होती पाच पाडतीन.
तुला बाप जरा पास मार then.
हा, मी ओढरना पोट नाही.
हा पोटाला पोट नाही. क्या नाम है तेरा?
मेरा नाम, मेरा नाम मेरे माँ बाप ने अच्छा नाम रखा है.
हाँ अच्छा नाम, शक्कर से भी मीठा, ओ गु से भी मीठा, हाँ
हाँ हाँ, अ, गुळ नाही रे काका, गुळ तुले.
गुड़ से भी मीठा,
हा, लेंड्या गुळ.
लेंड्या गुई.
हाँ, मेरा नाम, मेरा नाम है ना हैदर.
क्या नाम है तेरा? हाँ काय तूच धर्मल काय करणार ते? क्या क्या रे तेरी बहन भाग गई थी ना रे?
हाँ, मेरी बहन भाग गई थी.
हाँ
भाग नहीं गई थी, वो पई गई थी.
हाँ हाँ अरे भाग गई थी पै गई थी एकच वसरे दादा.
ये होता है. हाँ, हैदर.
हाँ क्या नाम है तेरा? तूच धर. अरे कैसा बजाने का?
कैसा
झिंगचा टिक किनाक झिंगचा टिंग किनाक, एनी टांग तिन्ही टांग एनी नाही नाही एनीच टांग फक्त. काय काय नाव तुला? हैदर.
हैदर?
हा काय नाव तुला? हैदर.
हैदर. हाँ, बजाने का कौन सा?
हा कैसा बजाने का?
मैं चार पांच प्रकार के वाद्य बजाता. ढोलकी बजाता, तुनतुना बजाता, खंजरी बजाता, संबळ बजाता और वो कच्ची बजाता, गंडम डुमगम.
ऐ संबळ बजावर कैसा बजाता तू?
संबळ बजाव क्या?
अ, संबळ ला रे.
नाही नाही, असंच वाजत ना तोंड काही वाजत नाही.
हा बजा भला क्या संबळ?
हा, बजाऊ?
बजाव.
रेडी वन टू थ्री.
हा नाही, मी म्हणत रेडी वन टू थ्री कुत्री.
हाँ बजाऊ क्या?
बजाव.
गाड्डू मुडुम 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 कुंग.
हिने आहे ना गोडा, हिने तर गड्डबडुम गड्डबडुम कुंग काय लायचं ना ले वाज ढोलकी संभळ येस म्हणे माले वाज.
हॅलो.
कैसे बजाना का?
कैसा?
झिंगचा टिंग किनाक झिंगचा टिंग, बारीक एकदम बारीक बारीक.
बारीक ना? बारीक. ये क्या कर रही मौसी तू?
मैं बुचाडा बाहेर नो बुचाडा
ये बुतड़ा किसके दुकान पे मिलता है?
तुम्ही आहे ना दुकानावर भेटस तो वाज ना. तुम्हाला नाचाडा राहतो तुला नाचे राहतो वाज ना. बजा रे हो. क्या रे वो तेरा माय का नवरा है का रे?
वो मेरे माँ का नवरा नहीं, वो मेरी बहन का नवरा है.
आ बहन का नवरा है वाज.
वाह बाप.
बजा रे तेरे बाप है बजा. आता है बस. क्या नाम है तेरा? हैदर.
हाँ
तू गड्डू बडूम पंच बड़ा भी पीछे बजा जा निकल.
पीछे बजाओ.
हाँ निकल.
तेरी माँ का बजाओ का तेरी बहन का?
तेरी तेरी आई का बजा तू निकल.
का गं मावशे, आम्हाला सर्व पोरीला विचारलं, तू घेतलं काय, कोसलं काय, टोचलं काय, तू बंपड हो काहीतरी घे की.
काय ग? हा तुम्ही सगळ्या पोरींनी माल घेतला, मला माल राहिलाच नाही. घेऊ सापडला हो माय.
हा काय व का गं मावशे, किती येडी आहे तू.
मी इकायला घेतला रताळू. काय ग? काय
आमचा सर्व पोरींचा उपास होता, रताळ काय रताळची मुळी सुद्धा लावली नाही ग.
किती वेळी पोरगी तू?
काय झालं?
हा सगळा रताळूचाच बाजार आहे.
अगं सर्व माणसं आहे ते माणसं
माणसं नाही, रताळूचा बाजार आहे. पाय मत
नाही ना हो, सर्व माणसं आहे ना.
माणसं नाही. हा वरचा पाला पाचोळा बाजूला वसरवून दे, मध्ये हात घाल, हेच रताळूच रताळू.
केला घातला
चला